इच्छितो की प्रशासकीय सेवेत काम करत असताना अनेक आव्हाने आपल्याला पेलावी लागतात. खरं तर ही आव्हाने पेलत असताना याची सुरुवात होते आपल्या शालेय जीवनापासून किंवा आपल्या महाविद्यालयीन जीवनापासून. मी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याच्या अनुषंगाने खास करून आपल्या विद्यार्थ्यांना एक मेसेज देईन. त्या नवीन शाळेची पायाभरणी करण्याच्या अनुषंगाने, त्या नवीन शाळेची सुरुवात करण्याच्या अनुषंगाने मी पाथरज शाळा येथे गेलो होतो. तिथे लवकरच ती शाळा सुरू होणार आहे. खरं तर ही शाळा सुरू करण्यासाठी काय काय मेहनत घ्यावी लागली, काय ते आपल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांना, माझ्या प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती आहे. त्यावर मी यथावकाश बोलेन. मी सर्वप्रथम आपल्याला सांगतो की तुम्हाला मला ऐकून घेणं का गरजेचं आहे, मी तुम्हाला काय ऐकलं पाहिजे. एक तर मी उच्च शिक्षित आहे. माझं शिक्षण किती आहे तुम्ही मोजू शकता बोटाच्या कांड्यावरती. माझं शिक्षण आहे MA English, MSW, LLB, GDC&A, CPCT, CIHR, DSM, जवळपास 7 डिग्रीज मी घेतलेलं आहे. मी अद्यापही मुक्त विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. मी येथे येण्यापूर्वी जवळपास केंद्राच्या आणि राज्याच्या सेवेमध्ये 2000 विद्यार्थ्यांना यशस्वीरित्या त्यांच्या आयुष्यात पोचून मी इथे आलो. मी यापूर्वी छत्रपती संभाजीनगर, अर्थात पूर्वीचा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये धाबेज करिअर अकॅडमी या नावाने स्पर्धा परीक्षेची अकॅडमी चालवत होतो. माझ्या तीन ब्रांचेस होत्या शहरामध्ये मोठ्या मोठ्या. त्या माध्यमातून माझे अनेक विद्यार्थी IAS, IPS, IRS, जजेस, DYSP, deputy collector, तहसीलदार, BDO, PSI अशा अनेक पदावरती आहेत. सबंध राज्यभरात माझे 2000 विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत. आणि हे झालं विद्यार्थ्यांच्या बाबतीत. मी स्वतः एक डझनभर स्पर्धा परीक्षा पास आहे, स्टेट आणि नॅशनल लेवलच्या एक डझनभर. मी तुम्हाला सांगतो यासाठी, कारण तुम्हाला हे कळलं पाहिजे की आता धाबे साहेब एवढ्या सगळ्या परीक्षा पास आहे, म्हणजे यांचे वडील काहीतरी मोठे असले पाहिजे, यांची कौटुंबिक परिस्थिती फार चांगली असली पाहिजे, यांच्याकडे पैसा असला पाहिजे. मित्रांनो, मी असं आपल्याला सांगेल की असं माझं काहीही नव्हतं. ही जसं आजूबाजूला तुम्हाला डोंगरदऱ्या दिसतात ना, वेगवेगळी गावं दिसतात, अशाच प्रकारचं माझं सुद्धा डोंगरदऱ्यामध्ये वसलेलं खनकदरी नावाचं गाव, जिल्हा हिंगोली. त्या गावात मी राहतो, जिथे अजून बस जात नाही, अजून वाहनाची सुविधा नाही. विहिरीत आपण पाणी ज्या पद्धतीने वाकून पाहतो, त्या पद्धतीने माझं गाव माळावरून असं वाकून पाहावं लागतं आणि नंतर कळतं गाव आलं म्हणून. अशा दुर्गम गावामध्ये मी स्वतः वाढलो. माझी आई निरक्षर, माझे वडील निरक्षर.
थोडीशी शेती घरी पारंपरिक आणि माझं शिक्षण पहिली ते चौथी गावात झालं. पाचवी ते सातवी शेजारच्या गावामध्ये, साधारणतः 5 किलोमीटर अंतर चालून जावं लागत होतं पाचवी ते सातवी. त्यानंतर आठवी माझ्या आत्याकडे झाली, नववी दहावी मामाकडे झाली, 11वी 12वी काकांकडे झाली आणि त्यानंतर फर्स्ट इयरपासून मी मिलिंद महाविद्यालयाचे, बाबासाहेबांनी स्थापन केलं होतं मिलिंद महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरला, तिथे आलो आणि स्कॉलरशिप भरवशावर मी शिकलो. पुढे BA English करून MA English आणि पुढच्या सगळ्या डिग्र्या घेतल्या. हे सगळं करत असताना मी आपल्याला सांगेल की स्पर्धा परीक्षेची तयारी असू द्या की आयुष्यातील कोणतं यश मिळवणं असू द्या, जगात मित्रांनो अवघड असं काहीही नसतं. मी खास करून स्पर्धा परीक्षा याच विषयावर बोलणार आहे, कारण मी आयुष्याची 22 वर्ष स्पर्धा परीक्षा या विषयावर खर्च केलेली आहेत. मी अवांतर एखादं कुठलं तरी भाषण उदाहरण देण्यापेक्षा मी तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर फक्त आणि फक्त तुमच्याकडे दोन गोष्टींची आवश्यकता असावी लागते. प्रबळ इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे तुम्हाला. स्ट्रॉंग will power ज्याला म्हणतो आपण, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. प्रबळ इच्छाशक्ती असेल तर या जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला कोणतीही स्पर्धा परीक्षा पास होण्यापासून रोखू शकत नाही. प्रबळ इच्छाशक्तीनंतर खरं तर तुम्हाला पुढे त्यासाठी साधनाची आवश्यकता असते की जी परीक्षा तुम्ही पास करणार आहात, मग ती स्टाफ सिलेक्शनची परीक्षा असेल, रेल्वेची असेल, बँकेची असेल, MPSC असेल, UPSC असेल, जगातील कोणतीही परीक्षा असेल, NELT असेल, IELTS सारखी परीक्षा असेल, या सगळ्या परीक्षा पास होत असताना प्रबळ इच्छाशक्तीबरोबर तुमच्या हाती काय पाहिजे तर प्रॉपर स्टडी मटेरियल, योग्य अभ्यास साहित्य. म्हणजे प्रबळ इच्छाशक्ती आणि योग्य अभ्यास साहित्य जर तुमच्या हातात असेल तर जगातील कोणतीही शक्ती, जगातील कोणतीही परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून तुम्हाला रोखू शकत नाही. मी दूरचं सांगत नाही, मी स्वतःच एक डझनभर स्पर्धा परीक्षा पास आहे स्टेट आणि नॅशनल लेवलच्या. तुमचा जेव्हा जन्म झाला नसेल तेव्हा मी स्पर्धा परीक्षा पास झालो. विद्यार्थ्यांना सांगतो मी, खास करून विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलतो जन्माची गोष्ट. मी 1993ला BA third इयरला होतो मिलिंद महाविद्यालयामध्ये. मिलिंद महाविद्यालय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं ते कॉलेज. तिथे मी BA third इयरला होतो. BA third इयरला असताना 93ला मी पहिली एक्झाम पास झालेलो आहे. माझ्याकडे BA third इयरचा मार्क मेमो पण आहे, MPSCचा मार्क मेमो पण आहे 93ला. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा नाही, कोणाचा जन्म झालेला नसणार आहे, जे विद्यार्थी ज्यांचा आपण आज गुणगौरव करतो आहोत. थोडक्यात सांगायचं असं की स्पर्धा परीक्षेसाठी प्रॉपर स्टडी मटेरियल आणि प्रॉपर गाईडलाईन्स असेल तर तुम्ही 100% कोणतीही परीक्षा तुम्ही पास होऊ शकता. यासाठी आपल्याला उच्च शिक्षणाची गरज आहे. मला प्रामुख्याने इथं आल्यानंतर असं जाणवलं, आपल्याकडची मुलं खास करून या पट्ट्यातली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो काही माझ्याकडे भाग आहे तिन्ही जिल्ह्याचा, येथील मुलं उच्च शिक्षण घेत नाहीत, खास करून आदिवासी बांधवांची आपली मुलं.
आठवीनंतर शाळा सोडतात, काही जण 10वीनंतर, काही जण 12वीनंतर, का लगेच काही जण 10वीनंतर ITI करतात, काही जण 12वीनंतर पॉलिटेक्निक वगैरे करतात. परंतु खास करून जी उच्च शिक्षणाची पायरी आपण चढली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या देशातील शासक आणि प्रशासक झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला स्पर्धा परीक्षेत यश मिळणं खूप गरजेचं आहे. पण मित्रांनो, आपल्याला सांगेल की आपल्याकडे शासकीय आश्रमशाळा आहेत. जवळपास 5000 विद्यार्थी शासकीय आश्रमशाळेत शिकतात आणि तेवढेच विद्यार्थी अनुदानित आश्रमशाळेत शिकतात. आपल्या शासकीय आश्रमशाळा पहिलीपासून 12वीपर्यंत आहे. त्या सगळ्या शाळांमध्ये तुम्हाला ॲडमिशन दिले जाईल. त्या पुढे तुम्हाला जाण्यासाठी आपल्याकडे हॉस्टेल्स आहेत. ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्हाला तिथे प्रवेश दिला जाईल. पण तुम्ही उच्च शिक्षणाची कास धरा आणि मी सांगेल तुम्हाला, स्पर्धा परीक्षेची खास करून तुम्ही तयारी करा. मी जेवढी वर्षे इथे आहे, जेवढे दिवस इथे आहे, माझा मानस आहे की खास करून वसतिगृहामध्ये जी मुलं आहेत त्या प्रत्येक ठिकाणी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं पोहोचवणे आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे हे मी नक्की इथे करणार आहे. म्हणून मला अपेक्षा आहे की यापुढे आदिवासी समाजातून वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी घडलेले दिसतील. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जेव्हा मी विचारतो, तुम्हाला काय व्हायचं आहे, कोणी सांगतं पोलीस व्हायचं आहे, कोणी म्हणतं नर्स व्हायचं आहे, कोणी म्हणतं शिक्षक व्हायचं आहे, कोणी डॉक्टर इंजिनियर पण सांगतं. परंतु त्या पुढे जाऊन पण आपण झालं पाहिजे. पण मला खंत एक वाटतं, कुणीच कुणीच म्हणत नाही की मला प्रकल्प अधिकारी व्हायचं आहे. पण मी आपल्याला सांगू की प्रकल्प अधिकारी व्हायचं असेल तर तुम्हाला जसं मी MSW केलं तसं तुम्हाला MSW करायची पण आता गरज नाही, कारण ही आता राज्यसेवेच्या नियमित भरतीमध्ये पद आलेलं आहे. तर राज्यसेवेच्या परीक्षेत किमान ग्रॅज्युएशनची आवश्यकता असते. ग्रॅज्युएशन व्हा आणि खऱ्या अर्थाने प्रकल्प अधिकारी, असे बरेच जण लोक असं म्हणतात की प्रकल्प अधिकारी हे आदिवासी विभागाचे कलेक्टर असं लोक म्हणतात. मी तशी तुलना करणार नाही, पण मी खऱ्या अर्थाने सांगेल की तुम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे जाऊन जेव्हा कधी निवेदन द्याल, ते निवेदन माझ्याकडेच येतं आणि त्यावर कार्यवाही मलाच करावी लागते. म्हणजे जी जी काही वस्तू देणं शक्य आहे ते प्रकल्प अधिकारी म्हणून आपल्याला सर्व अर्थाने देऊ शकतात. म्हणून मी आपल्या सबंध आदिवासी, खास करून या युवक युवतींना आवाहन करतो या प्रसंगी की या प्रसंगी जर तुम्हाला काय व्हायचं असं जर कोणी प्रश्न केला तर तुमच्यापैकी काही जणांनी नक्कीच सांगावं, मला प्रकल्प अधिकारी व्हायचं आहे. कारण प्रकल्प अधिकारी म्हणजे एक प्रकारचा आताचा सरांनी उल्लेख केला की या ठिकाणी आदिवासी समाजाच्या माऊलीसारखं काम करतो. म्हणजे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असं जसं माऊलीला म्हटलं जातं, त्या पद्धतीने प्रकल्प अधिकारी हे पद आहे. प्रकल्प अधिकारी सबंध आदिवासी बांधवांचे, सबंध आदिवासी मुलांचे, विद्यार्थ्यांचे, सबंध नागरिकांचे पालक आहेत. खऱ्या अर्थाने पालक होत आहे प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जातं. म्हणून आपल्याच आदिवासी बांधवांचे ऋण फेडण्यासाठी, आपल्याच बांधवांना वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी तुम्हाला प्रकल्प अधिकारी होण्याची गरज आहे आणि असा चंग आपण मनाशी बांधावा. त्यासाठी योग्य ते सहकार्य, योग्य ते पुस्तक, योग्य ते मार्गदर्शन करण्याची माझी कायम तयारी आहे आणि मी अपेक्षा करतो की यातून नक्कीच काही प्रकल्प अधिकारी सुद्धा घडतील. स्पर्धा परीक्षेची तयारीच्या अनुषंगाने मी सांगेल की अनेक पुस्तकं उपलब्ध मार्केटमध्ये आहेत. कोणती पुस्तकं वाचायची यापेक्षा कोणती पुस्तकं वाचायची नाहीत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण बाजारात अनेक लेखकांची, अनेक प्रकाशनांची पुस्तकं असतात आणि त्या पुस्तकावरती वरती एखादा PSIचा फोटो असतो बुलेटवर बसलेला आणि त्यात लिहिलेलं असतं की अगदी पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होणार किंवा एकदम परीक्षा जबरदस्त उपयुक्त पुस्तक. आता मित्रांनो सांगतो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेचं पुस्तक वाचून कोणीही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होत नाही. तुम्ही म्हणाल हा काय विपरीत प्रकार. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना केवळ बाजारातून विकत आणलेलं पुस्तक तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला क्रमिक पुस्तकं वाचली पाहिजे. बरेच जण लोक असा सल्ला देतात की पहिली ते दहावीचे पुस्तक वाचा, असं नव्हे. त्यासाठी तुम्हाला ज्या परीक्षेची तुम्ही तयारी करणार आहात, मग ती UPSC असेल, MPSC असेल, स्टाफ सिलेक्शन, रेल्वे, बँकिंग, वेगळ्या प्रकारची मंडळं, त्याचा अभ्यासक्रम आपल्याला तोंडपाठ पाहिजे, कोणता अभ्यासक्रम परीक्षेसाठी आहे आणि त्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने आपली क्रमिक पुस्तकं वाचली पाहिजे आधी. त्या क्रमिक पुस्तकातून तुमची चांगली तयारी होऊ शकते. क्रमिक पुस्तकानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षेत तयार केलेली जी पुस्तकं आहेत त्याकडे तुम्ही जाऊ शकता. आणि केवळ 10वी 12वी शिक्षण घेऊन तुम्ही थांबू नका, तुम्हाला ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं पाहिजे. अनेक संधी भविष्यात आहेत. तुम्हाला खरं तर IAS IPS होणे काही मोठी गोष्ट नाही. मी स्पर्धा परीक्षा अनुषंगाने माझा अनुभव सांगेल की जर का आपण रिझर्वेशनच्या अनुषंगाने आज आमचा आदिवासी मुलगा किंवा मुलगी स्पर्धा परीक्षा तयारी करणारे विद्यार्थी कुठे आहेत याचा जर शोध आणि बोध घेतला तसं लक्षात येईल की अजूनही आदिवासी युवकांमध्ये स्पर्धा ही सुरूच झालेली नाही. म्हणजे तुम्ही कदाचित असं म्हणत असाल की साहेब खूप स्पर्धा आहे आणि त्यामुळे आम्हाला परीक्षा पास होणं शक्य नाही. माझं असं ठाम मत आहे, मी अभ्यासानिशी सांगतो की अजूनही आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा सुरू झाली नाही. त्याचं कारण असं आहे, आपण जेव्हा मेरिट बघतो ना, कट ऑफ वेगवेगळ्या परीक्षांचं, राज्यसेवा परीक्षा असेल किंवा PSI ST सारख्या परीक्षा असतील, ओपनचा विद्यार्थी, त्यानंतर ओपनची विद्यार्थिनी म्हणजे मुलगी, SC ST OBC या सगळ्यांचा कट ऑफचा विचार केला तर ज्या ठिकाणी ओपनची मुलगी असते, ज्या रँकला असते, त्यापेक्षा आपला ST boys त्याच्यापेक्षा खाली असतो, ST girls अजून त्यापेक्षा खाली असते. आणि तुम्ही जर तुलना केली तर खास करून SC कॅटेगरीचे लोक हे ओपन कॅटेगरीमध्ये बऱ्याचदा गेलेले दिसतील, किंवा ओपन कॅटेगरीच्या वरती सुद्धा मार्क्स घेताना तुम्हाला दिसतील. म्हणजे SC कॅटेगरीचा एक आमचा बांधव जर का एवढी टफ स्पर्धा देऊ शकतो तर आम्ही अजून स्पर्धेतच नाही आहोत, आमची स्पर्धा अजून सुरू झाली नाही. म्हणून तुम्ही जर म्हणत असाल की स्पर्धा परीक्षा खूप अवघड आहे, माझं ठाम आणि अभ्यासांचे असं मत आहे की अजून तुमच्यासाठी स्पर्धा सुरू झालेली नाही आहे. बाकी मुलं जेवढा अभ्यास करतात ओपन, OBC किंवा SCची यांच्या तुलनेमध्ये आपण केवळ केवळ आणि केवळ 50% अभ्यास केला तर आपण 100% क्लास 1 क्लास 2 होणार, याची मला 100% खात्री आहे. म्हणून त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा, आपण आळस झटकून टाकला पाहिजे. तुम्ही जर पुस्तक वाचलं असेल, You Can Success, You Can Win हे पुस्तक वाचलं का तुम्ही स्टीव्ह कॅरनचं? त्या पुस्तकातले एक दोन उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवतो आणि नंतर मी माझं भाषण आटपतं घेतो. एके दिवशी एक शिकारी शिकार करण्यासाठी जात असतो. त्या झाडावरती एक पक्षी बसलेला असतो आणि तो शिकारी त्या झाडाकडून जात असताना त्या पक्षी त्या शिकारी विचारतो, "का रे दादा, कुठे चाललायस तू?" तो बोलला की मला पक्षाची सुंदर पंख हवी आहेत आणि त्या पंखापासून काही वस्तू तयार करायच्या आहेत मला आणि मला त्या विकायच्या आहेत आणि मला उदरनिर्वाह चालवायचा. पक्षी म्हटलं, "एक काम कर ना, सुंदर पंख तर माझ्याकडे पण आहेत, चल घे माझे एक दोन पंख घे आणि तुझं काय बनायचं ते बनव, मला खायला दोन दाणे दे." त्याला दोन चार दाणे खायला दिली. मग तो शांत झाला, त्याने पिसं काढून दिली. परत दुसऱ्या दिवशी तेच, त्याने तोच प्रश्न केला. तिसऱ्या दिवशी तेच. असं करून त्याने सगळी पंख त्याला देऊन टाकली. आणि एक दिवस जेव्हा त्याला आकाशात विहार करण्याची संधी आली, जेव्हा त्याला असं वाटलं की मी आता उडून गेलं पाहिजे, भरारी घेतली पाहिजे, तेव्हा त्याने त्याच्या आळशीपणामुळे त्याची सगळी पंख गमावलेली होती. आणि जेव्हा तो भरारी घ्यायला गेला, त्या क्षणी तो पटकन जमिनीवर खाली पडला आणि त्याचा अंत झाला. असं होता कामा नये. आपण आळशी होता कामा नये. आपण खऱ्या अर्थाने या समाजासाठी दीपस्तंभ असला पाहिजे. भगवान बुद्ध म्हणतात, "Be light for yourself, अत्ता दीपो भव." आता खरं तर हा जो समाज संघटनेचा कार्यक्रम आहे, ही समाज संघटना आपल्यासाठी खऱ्या अर्थाने एक दीपस्तंभासारखी काम करत असते. भटकणाऱ्या जहाजाला समुद्रकिनाऱ्यावर जसं दीपस्तंभ दिशा दाखवतो, तसं दिशा दाखवण्याचं काम त्या समाज संघटनेने केलेलं आहे. मी तुम्हाला आणखी एक उदाहरण असं देईल की स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना जर तुम्हाला योग्य गुरु नसेल तर काय होऊ शकतं, तुमची कशी दिशाभूल होऊ शकते. एके दिवशी एक आंधळा माणूस रस्त्याने चालला होता, रात्रीची वेळ होती. एक माणूस त्याला भेटला आणि त्याला विचारला, "अरे काय, कुठे चालला एवढ्या अंधारात?" तर "मी चाललो माझ्या घरी अंधारात." "अरे तू रस्त्याने चाललास बरोबर आहे, पण ह्या तुझ्या हातात कंदील ठेव." तो आंधळा माणूस बोलतोय, "मला कंदिलाचा काय उपयोग? मी असाही नाही तरी आंधळा आहे, माझ्यासाठी दिवस आणि रात्र सारखीच आहे, मला कंदिलाचा काय उपयोग?" म्हणून, "नाही, जरा ऐक माझं, हा कंदील तुझ्या हातात ठेव." तो म्हणे, "काय ठेवायचं पण कंदील मी हातामध्ये?" "नाही नाही, काय म्हणे, तू कंदील हातात ठेव, जेणेकरून हा जो कंदील आहे, रस्त्याने जर का एखादा कोणी आला, एखादा टू व्हीलरवाला किंवा फोर व्हीलरवाला, ज्याचे हेडलाईट बंद आहेत, अचानक येऊन तुला जर धडकला एखादा टू व्हीलरवाला, तू पडशील आणि मरशील. त्यापेक्षा कंदील हातात ठेव, तुला नाही तर त्याला तर दिसेल." तुला हा, तुझंही बरोबर आहे, चल दे इकडे तो कंदील माझ्याकडे. तर तो कंदील घेतला आणि तो चालायला लागला. नेमकं असं झालं, थोडं अंतर तो गेल्यानंतर नेमकं एक मोटरसायकलवाला आला, ज्याचा हेडलाईट बंद होता, तो त्याला धडकला आणि तो खाली पडला आंधळा. आता म्हणा, "अरे बाबा, तुला दिसत नाही का? मी आंधळा आहे, तुला तर दिसायला पाहिजे ना." तो माणूस उठतो, "सॉरी, माफ करा." त्याला उठवलं. "तुमच्या हातात ज्याने कोणी कंदील दिलेला आहे, तो विझलेला कंदील दिलेला आहे, तो चालू कंदील नाही, विझलेला कंदील दिलेला आहे. त्यामुळे तो तुमचा मार्गदर्शक होऊ शकत नाही, तुमचा तो संरक्षक होऊ शकत नाही.
त्यामुळे मित्रांनो, आपल्याला विझलेल्या कंदिलाची आवश्यकता नाही, आपल्याला पेटलेल्या कंदिलाची आवश्यकता आहे. तुम्हाला एक माहित आहे, इथे आता ज्योती पेटवली असतील, इथे ज्योत पेटवलेली आहे. एक पेटलेली ज्योत ही दुसऱ्या पेटलेल्या ज्योतीला पेटवू शकते. एक विझलेली ज्योत किंवा न पेटलेली ज्योत कधीही दुसऱ्याला पेटवू शकत नाही. पण आपण कायम पेटलेल्या ज्योतीप्रमाणे असलं पाहिजे, कायम आपण स्वयंप्रकाशित असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही दाही दिशांना जाऊ शकता. पाहिजे तर पुढे जा, मागे जा, खाली जा, वर जा, कोणत्या दिशेला जाता येईल, पण कायम आपण आता दीप व्हावं. या समाज संघटनेच्या माध्यमातून हा जो काय कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने मी समाज संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक.